नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण बनवणार आहोत भरली मिरची. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी अशी मस्त झणझणीत आणि चविष्ट अशी भरली मिरची बनवायची, ज्यामुळे आपल्या जेवणाची चव मस्त अधिक वाढणार आहे. तर ही भरली मिरची बनवण्यासाठी बघा आपण इथे अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या थोड्या जाड असतात, शिमला मिरचीसारख्याच असतात, पण थोड्या अशा जाड आणि उभट असतात या मिरच्या. तर ह्या मिरच्या आपल्याला ह्या सीझनमध्ये मार्केटमध्ये खूप येतात. तर आपण ह्या मिरचीमध्ये भरण्यासाठी सुरुवातीला स्टफिंग बनवून घेऊया. तर इथे मी 4 चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन इथे आपल्याला भाजायचं आहे. तर हे बेसन भाजत असताना आपण इथे यामध्ये तेल घातलेलं नाहीये, नुसतं सुकं आपल्याला बेसन इथे स्लो फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि इथे पहा मस्त इथे बेसन भाजून झालेलं आहे. बेसनचा रंग तुम्ही पाहू शकता, हलकासा चेंज झालेला आहे. तर आता आपण बेसन काढून घेतलंय आणि याच पॅनमध्ये आता आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत एक छोटा चमचा जिरं आणि एक छोटा चमचा मोहरी घालणार आहोत. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आपण ह्यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालणार आहोत. आपण बेसन घातलंय त्यामुळे ह्यामध्ये हिंग आवर्जून घाला. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा इथे आपल्याला चांगला मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला थोडा हलकासा लाल रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, कारण आपण आतल्या स्टफिंगमध्ये हे कांदा वापरणार आहोत आणि त्याचा कच्चटपणा कांद्याचा लागला नाही पाहिजे, म्हणून कांदा आपण चांगला मऊसर एकदम लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. त्याचबरोबर ह्यामध्ये 2 चमचे सुकं खोबरं घातलेलं आहे, 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घातली. आता हे आपण सर्व परतून घेऊया. सुकं खोबरं ऐवजी तुम्ही ह्यामध्ये ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. आता हेच खोबरं आणि आलं लसूण पेस्ट आपण चांगलं परतून घेऊया, म्हणजे खोबरं सुद्धा चांगलं ह्यामध्ये भाजलं जाईल. आणि आता ह्यामध्ये आपण मसाले घालूया. एक छोटा चमचा हळद घेतले, अर्धा चमचा लाल तिखट घातले आणि अर्धा चमचा आपण ह्यामध्ये गरम मसाला घालूया. एक छोटा चमचा जिरं पावडर घातलेली आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्यामध्ये कमी अधिक करू शकता. मिरच्या जशा तिखट असतील त्याप्रमाणे तुम्ही हे स्टफिंगसाठी तिखट वापरायचं आहे. तर हे मसाले आपण ह्या कांद्यामध्ये चांगले फ्राय करून घेऊया, मस्त परतून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटं आपण हे मसाले चांगले परतून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये आपण भाजलेला दाण्याचं कूट घालणार आहोत. तर 2 चमचे इथे मी हे दाण्याचं कूट घातलेलं आहे. त्याचबरोबर जे आपण बेसन सुरुवातीला भाजलं होतं ते बेसनसुद्धा आपण आता ह्यामध्ये घालूया. तर हे बेसन आपण 4 चमचे भाजून घेतलेलं आहे, तेच आपण बेसन ह्यामध्ये घालणार आहोत. बेसन पण आता आपल्याला ह्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसन आपण आधी भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला बेसन जास्त परतावं लागणार नाहीये. हलकंसं त्या कांद्यामध्ये आणि मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स होईपर्यंत आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर हे बघा, हे परतून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि हे सर्व घालून आपण एक 5 मिनटं हे चांगलं परतून घेऊया. यामध्ये पाणी वगैरे काही आपल्याला आधी घालायचं नाही आहे, कारण मिरची जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा त्या मिरचीच्या पाण्यामध्येच हे मसाले चांगले आणि बेसनसुद्धा शिजलं जातं. तर फक्त आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर हे आपण इथे थंड करायला बाजूला ठेवलेलं आहे. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या आपल्याला उभ्या आता चिरून घ्यायच्या आहेत. मिरचीतल्या आपल्याला ह्या बिया काढायच्या आहेत. जर मिरचीतल्या बिया तुम्हाला जर जास्त तिखट मिरची आवडत असेल तर तुम्ही मिरच्या नाही काढल्यात तरी चालू शकतं. आणि मी इथे ह्या मिरच्या काढते कारण ही मिरची थोडी तिखटच आहे. ह्यातल्या बिया काढून टाकते आणि यामध्ये चांगली बघा पूर्ण या पोकळ असतात आतून अशा, मग ह्यामध्ये स्टफिंग चांगलं भरलं जातं, म्हणून आपण यातल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि आपलं हे स्टफिंगचा मसालासुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता आपण यामध्ये भरायला घेऊया. तर इथे हे भरताना सुद्धा आपल्याला कसं दाबून भरायचं आहे ह्यामध्ये हा पूर्ण मसाला, म्हणजे जेव्हा आपण फ्राय करायला ठेवू तर ते खाली पडणार नाही आहे, तसं मस्त दाबून भरायचं आहे. हे बघा, असं मी पूर्णपणे ह्यामध्ये हा मसाला भरून घेते. आता ह्या मिरच्या थोड्याशा फुगीर पण असतात, त्यामुळे काय होतं ह्यामध्ये मस्त स्टफिंग भरलं जातं, खूप मसाला ह्यामध्ये राहतो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या भरायच्या आहेत. बघा, असं मस्त एकदम दाबून सर्व मसाला भरलं की आपल्या त्या मिरचीमधला मसाला बाहेर पडत नाही, आता सहज आतमध्ये राहतो. तर आता ह्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेतले मिरची फ्राय करण्यासाठी आणि ह्या मिरच्या आपण सर्व अशा तेलावरती एक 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 करून पॅनमध्ये ठेवणार आहोत. तर एक 5 मिनटं आपण ह्या मिरची झाकण ठेवून एका बाजूनी फ्राय करून घेणार आहोत. आणि ह्या मिरच्या लगेच फ्राय होतात. एका बाजूनी बघा मस्त आता इथे वाफ पकडलेली आहे. आता ह्या मिरच्या आपण दुसऱ्या बाजूनी सुद्धा तशाच फ्राय करून घेणार आहोत. तर बघा मस्त एका बाजूनी फ्राय झालेल्या आहेत. तर मी असं देठ पकडूनच या मिरच्या पलटी करून घेते. पाण्याचा अंश जास्त असल्यामुळे ह्या मिरच्या लगेच शिजल्या जातात आणि त्यामुळे ते आतलं स्टफिंगसुद्धा छान शिजलं जातं आणि चवीला खूपच छान लागते. तर पुन्हा झाकण ठेवून आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा असंच मस्त फ्राय करून घेऊया. आणि हे पहा मस्त इथे दोन्ही बाजूनी आपली भरली मिरची मस्त अशी फ्राय झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मी थोडीशी ती क्रिस्पी केले म्हणजे ती खूप खायला छान लागते. तर इथे मस्त आपली भरली मिरची तयार झाली. तुम्हाला आजची आपली ही भरली मिरचीची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर.